शहराच्या गोंगाटापासून थोडं दूर एक असं ठिकाण आहे जिथं पाय ठेवताच मनाच्या गाभाऱ्यात शांततेची नांदी होते. सरला बेट. ब्रह्मगिरीपासून उगम होऊन वाहणारी गोदावरी श्रीरामपूर वैजापूरच्या सीमेवर गोदावरी प्रवाहाचे विभाजन होऊन तयार झालेला हा भूप्रदेश निसर्गप्रेमींसाठी वरदान ठरला आहे. त्याबद्दलचा इतिहास आपण थोडक्यात जाणून घेऊ. रूपचंद शेठ संचेती यांनी गोदावरी नदीकाठचा 65 एकराचा सुपीक भूभाग सद्गुरू गंगागिरी महाराजांना भेट दिला. गंगागिरी महाराजांनी निजामशाहीच्या जुलमी राजवटीत लोकांना संघटित करण्याचे काम केले. श्रद्धेय गंगागिरी महाराज यांना शिर्डीचे साईबाबा गुरुस्थानी मानत होते. गंगागिरी महाराजांनी लोकसहभागातून गावोगावी अखंड हरिनाम सप्ताहाची परंपरा सुरू केली. तर नमस्कार मित्रांनो, मी यश बनसोड आणि आजच्या या व्हिडिओमध्ये आपण ह्याच सरला बेटाचे दर्शन करणार आहोत. श्रीरामपूरच्या हरेगाव फाट्यावरून डाव्या बाजूला सरला बेटाची कमान दिसते. पुढे जाऊन आम्ही दिशादर्शक पाट्या वाचत वाचत पूल ओलांडून पोहोचलो सरला बेटावर. समाधी मंदिराची भव्यता आणि विशालता बघूनच डोळ्यांचे पारणे फिटले. अद्भुत वास्तुकलेचा नमुना म्हणजेच योगीराज सद्गुरू गंगागिरी महाराज यांचे समाधी मंदिर. सभामंडपात जाताच अन्नपूर्णा देवी तसेच श्री सोमेश्वरगिरी महाराज, सद्गुरू श्री नाथगिरी महाराज, सद्गुरू श्री नारायणगिरी महाराज यांच्या समाधीचे दर्शन घेऊन गंगागिरी महाराजांच्या समाधी आणि विठ्ठल रुक्मिणीचे दर्शन घेऊन बाजूला प्राणप्रतिष्ठित सर्व देवी देवतांचेही दर्शन घेतले.
मागे गुरुदेव दत्त महाराज यांची मनमोहक मूर्ती व मंदिराचे दर्शन घेतले. तसेच हनुमान मंदिराचे दर्शन सुद्धा घेतले. मंदिराच्या मागे साईबाबा आणि गंगागिरी महाराज यांची सुद्धा मूर्ती आहे. अशा शांत, जागृत व रमणीय ठिकाणी आल्यावर मन अगदी प्रसन्न होते. जीवनातील संकट, नैराश्य, दुःखाचा विसर पडतो आणि सकारात्मक ऊर्जेचा मनावर, शरीरावर प्रभाव होतो. त्यानंतर श्री शनी महाराजांचे सुद्धा दर्शन घेतले. आणि गुरुभवनातील गादीचे सुद्धा दर्शन घेतले. या संस्थानाद्वारे दरवर्षी गंगागिरी महाराज सप्ताह अगदी मोठ्या प्रमाणात होत असतो. गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये सुद्धा येथील सप्ताहाची नोंद झाली आहे. या सप्ताहात मोठ्या प्रमाणात अन्नदान करण्यात येते. जवळपास 3 जिल्ह्यातील 800 गावातील घराघरातून भाकरी सप्ताहाच्या ठिकाणी आणल्या जातात. टँकर आणि पाईपद्वारे आमटी वाटप केली जाते. लेने को हरिनाम, देने को अन्नदान या एका वाक्यातच या संपूर्ण हरिनाम सप्ताहाचे गूढ सामावले आहे. अजून थोडा वेळ इथे घालवला आणि कळालं की अशी ठिकाणं मनाला थांबवायला शिकवतात. कोणी काही सांगत नाही, पण जागा स्वतः बोलते. त्यानंतर भोजनालयाकडे गेलो. येथील प्रसादाची वेळ तुम्हाला स्क्रीनवर दाखवली आहे. जेवणासाठी सुद्धा प्रशस्त बैठक व्यवस्था संस्थानामार्फत करण्यात आली आहे. तिथेच चहाचा आस्वाद घेतला. अशा ठिकाणांना भेट देऊन समजलं की अशी ठिकाणं बघायला नसतात, अनुभवायला असतात. मी जे बघितलं तेच तुम्हाला सांगितलं. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.